कर्मवीर रामरावजी आहेर यांचा बत्तीसावा स्मृतिदिन साजरा. बातमी देवळा इथून. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कर्मवीर रामरावजी आहेर कला वाणिज्य महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष यांचा बत्तीसावा स्मृतिदिन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे साजरा करण्यात आला. या स्मृतिदिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील ऐंशी विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर शालेय साहित्य वाटप करण्यात आले. वह्या, पेन्सिल, केळी वाटप करण्यात आले. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रारूपास प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. नंतर भीमा कोरेगाव येथील पाचशे शूरवीरांना मानवंदना देण्यात आली व कर्मवीर रामरावजी आहेर तथा अण्णासाहेब यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपनिरीक्षक बापू देवरे साहेब, प्रतीक आहेर, तालुका प्रमुख शिवसेना कैलास पगार, नगरसेवक हेमराज पगारे, महाराष्ट्र नाभिक समाज तालुका उपाध्यक्ष नाना निकम, तालुका अध्यक्ष नाना हिरे, जिल्हा संघटक नाभिक समाज विलास निकम, जिल्हा उपाध्यक्ष उमेश सोनवणे, सावकी ग्रामपंचायत सदस्य गोविंद सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते श्रीमती ज्योती पगार, मुख्याध्यापिका सुरेखा शांताराम गांगुर्डे, शिक्षक वंदना रामदास भामरे, श्रीमती पल्लवी भामरे, सचिव निंबा वाघ, रतन आहेर, युवा नेते दीपक आहेर, दादासाहेब खरे, चेअरमन व ग्रामद्री ग्राम उद्योग देवळा कळवण, अशोक साळवे, ज्येष्ठ नेते आर पी I Balasaheb Wagh, Eknath Wanis, उपाध्यक्ष आर पी I Gaurav Chandan Pawardada, Deola police station. Karmaveer Annasaheb यांच्या जीवनकार्याविषयी शांताराम दादाजी पवार यांनी माहिती सांगितली. कार्यक्रमाचे आयोजन शांताराम पवार, जिल्हा संघटक आर पी I यांनी केले, तर आभार सामाजिक कार्यकर्ते गोविंदभाऊ सोनवणे यांनी मानले. वृत्तसंकलन समाधान केदारे, कार्यकारी संपादक, देवळा.